राज्य परिवहन विभागाच्या वतीने सर्व वाहनांवर उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक प्लेट म्हणजेच HSRP बसवण्याचे निर्देश दिले आहेत. 1 एप्रिल 2019 पूर्वी खरेदी केलेल्या वाहनांवर या नंबर प्लेट नाहीत. त्यामुळे 31 मार्च 2025पर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. 1 एप्रिल 2019 नंतर नोंदणीकृत वाहनांवर हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट आधीच बसवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे या वाहनांना नवीन प्लेट बसवण्याची गरज नाही. HSRP number plates विशेष प्रकारच्या ॲल्युमिनियमपासून बनवलेल्या असून त्यावर परावर्तित रंग आणि युनिक आयडेंटिफिकेशन नंबर असतो. या प्लेट्स CCTV कॅमेऱ्याद्वारे सहज ओळखल्या जाऊ शकतात, ज्यामुळे वाहन चोरी आणि बनावटगिरी रोखण्यास मदत होते, असे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील यांनी smart Solapurkar डिजिटल मीडियासोबत बोलताना सांगितले.
मी विजय पाटील, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी सोलापूर, प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर या वतीनं HSRP जे आहे, शासनानं आपल्याला HSRP बसवण्यासंदर्भात शासनाने एक शासन निर्णय जाहीर केला आहे आणि त्यासाठी ज्या 1/4/2019च्या पूर्वीच्या गाड्या नोंदणी झालेल्या आहेत, त्या 1/4/2019 पूर्वीच्या गाड्यांना शासनाने HSRP बसवण्यासंदर्भात शासनानं आदेश जारी केले आहेत. त्यासाठी शासनानं 3 झोन तयार केलेला असून सोलापूर हा फिटमेंट झोन 2मध्ये येतो. त्यासाठी जे वाहनधारक असतील त्या वाहनधारकांनी जाऊन Maharashtra hsrp.com जी त्याची साईट आहे, वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी आपली अपॉइंटमेंट घ्यायची आहे. अपॉइंटमेंट घेतल्यानंतर ती संबंधित फी भरल्यानंतर आपल्याला ज्या ठिकाणी HSRP बसवून घ्यायचे त्या फिटमेंट सेंटरवर जाऊन ज्या दिवशी आपली अपॉइंटमेंट असेल त्या दिवशी आपले वाहन घेऊन जायचं आहे. आपलं सोबत RC पुस्तक, आपला ओळखपत्र हे घेऊन जायचं आणि तिथं आपली HSRP number plate बसवून घ्यायची आहे. यासाठी शासनानं वेगळी फी निर्धारित केलेली आहे. त्यासाठी 2 चाकी आणि ट्रॅक्टर या वाहनासाठी शासनानं 450 रुपये फी निर्धारित केलेली आहे. तसंच ज्या 3 चाकी वाहन आहेत त्यांच्यासाठी 500 रुपये आणि बाकी सगळी जी इतर जे वाहनं आहेत म्हणजे कार्स असतील, मोठ्या गाड्या असतील, त्यासाठी शासनानं 745 रुपये फी निर्धारित केलेली आहे.
ही फी ऑनलाईनच?
हां, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत आपल्याला जे साईट आहे, जे Maharashtra hsrp.com जी साईट आहे, त्या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला त्या साईटवर सगळ्या सुविधा आपल्याला दिसतात. आपला गाडी नंबर टाकल्यानंतर कुठले फिटमेंट सेंटर आहेत, कुठं आपल्याला बसवून घ्यायची आहे, किती फीज आहे, आपली अपॉइंटमेंट कुठल्या तारखेला येणार आहे आणि तसंच तिथला कॉन्टॅक्ट नंबर, तिथला पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा येतो. तसेच ज्यावेळेस आपण अपॉइंटमेंट घ्याल त्यावेळेस आपल्याला वैयक्तिक एक मेसेजसुद्धा येतो आपल्याला की वा ह्या ठिकाणी आपली ह्या तारखेला आपली अपॉइंटमेंट आहे, एवढी फीज आहे आणि आपण ह्या ठिकाणी हजर राहावं. तसेच संबंधितांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिला जातो सोबत.
हे याचा कालावधी कधीपर्यंतचा आहे आणि काही दंडात्मक कारवाईची शक्यता आहे का?
सध्या तरी आता दंडात्मक कारवाई आता त्याच्यावर सुरू नाही, कारण जे 1/4/2019 पूर्वीच्या बसवल्या नव्हत्या, पण 1/4/2019 नंतर ज्या गाड्या नोंदणी झालेल्या आहेत त्यांना HSRP बसवणं अपेक्षित होतं. त्याच्यावर कारवाई आता शासनानं सुरू करण्यास सुरुवात केलेली आहे.
ते
कंपनीकडनं जेव्हा 2019 नंतरच्या ज्या गाड्या आल्या त्यांना ती नंबर प्लेट येतच होती, पण काही गाड्यांना आलेली नाही आहे.
हां, आता त्यात काय झालेलं आहे, 1/4/2019 नंतर ज्या गाड्या डीलरनं नोंदणी केलेल्या आहे त्यात अपेक्षित हे होत होतं की गाडी नोंदणी केल्यानंतर वाहनासोबत HSRP number प्लेटच बसवून देणं अपेक्षित होतं. तरीसुद्धा काही अपरिहार्य कारण, काही टेक्निकल कारणानंतर त्यांनी बसवले नसेल तर त्याच्यावर ते कारवाई होणार आणि ह्या नंबर प्लेट HSRP पुढील आणि पाठीमागील दोन्ही ठिकाणी बसवणं HSRP नसणं अपेक्षित आहे.
सर, या नंबर प्लेटचा नेमका जे वाहन चालक आहेत त्यांना काय फायदा आणि शासनाकडे काय नेमकी त्याची नोंद राहणार आहे?
हां, आता HSRP सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे की जे वाहनाच्या अनुसरून ज्या गुन्हेगारी होतात, म्हणजे चोर असेल, अपघात असेल किंवा विनानोंदणी वाहनं फिरतात किंवा जे नंबर प्लेटमध्ये छेडछाड करतात जे कायद्यानं अपेक्षित नाही, मग ह्या गाड्या वाहनं ट्रेस व्हायला अवघड राहतात. मग गुन्ह्यात ज्या गाड्या वापरल्या जातात, मग अशा केसमध्येही वाहनं सहजासहजी ट्रेस व्हावीत किंवा वाहनधारकाला सुद्धा एखादा त्याची गाडी चोरी झाली असेल किंवा अपघातात सापडली असेल तर नंबर प्लेट असेल तर सहजासहजी अशी नंबर प्लेट असेल तर वाहन सहजासहजी ट्रेस होतं. म्हणजे गुन्हेगारीला आळा घालणे आणि वाहनधारकाला सुद्धा मदत करणे ह्यासाठी दोन्ही उद्देश यात आहेत.
सर, ही नंबर प्लेट बसवून घेण्यासाठी सोलापुरात किती ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे?
सुरुवातीला ज्यावेळेस ही सुरू झाली त्यावेळेस 3 ठिकाणी होती आणि जवळपास आता 7 ते 8 ठिकाणी आणि फिटमेंट सेंटर हे वाढतच आहेत.
ओके. सर, काही लोकांना आता आम्ही 2-4 दिवसापूर्वी अशी माहिती मिळाली की रस्त्यावर काही लोक हे नंबर प्लेट तुम्हाला बसवून देतो म्हणून डुप्लिकेट नंबर प्लेटसुद्धा देत आहेत, अशी काही माहिती आपल्याकडे आली आहे का?
तशी काय माहिती आली नाही, पण मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की शासनानं जे आपण वर्तमानपत्रसुद्धा देतोय, सगळीकडे देतोय की जी वेबसाईट दिलेली आहे त्या वेबसाईटवर जावं, त्या ठिकाणीच नोंदणी करून घ्यावी आणि बाकी इतर ठिकाणी आपण कुठेही जाऊ नये. काही आपल्याला काय अडचण आली तर आपण इथं खाली एक रिसेप्शन काउंटर जिथं आहे, मदत कक्ष सुरू केला आहे, मदत कक्षामध्ये सुद्धा आपल्या HSRP संदर्भात अद्ययावत माहिती मिळेल.
म्हणजे सर, ही नंबर प्लेट फक्त गव्हर्नमेंटकडनंच मिळू शकते, प्रायव्हेट ठिकाणी बनवली नाही जाऊ शकत.
नाही नाही नाही, त्यासाठी क्लिअर कट शासनानं GR केलेलं आहे, शासनानं झोन डिक्लेअर केलेलं आहे. त्यासाठी कोण फिटमेंट सेंटर चालवणार, कुठं बसवले जाणार, हे सगळं ऑनलाईन तुम्हाला सगळं एका क्लिकवर सगळं उपलब्ध होतं. त्यासाठी वेगळं कुणीकडे अप्रोच व्हायची आपल्याला गरज नाही.
आता जे काही मंडळी डुप्लिकेट नंबर प्लेट बनवून देतात त्यांच्यावर काही आपल्याकडनं कारवाई होऊ शकते का?
आणि सध्या अजून कशी काही तक्रार अशी प्राप्त नाही झाली, तक्रार झाल्यानंतर योग्य ती कारवाई केली जाईल.
Okay.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic AC banquet hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. Mayur classic AC banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.